मोठा उत्साह असतो त्या ठिकाणी नेत्यांच्या येण्याने नाही तर कार्यकर्त्यांच्या मेहनतीने विजय मिळतो. त्यामुळे पनवेल महापालिकेत कार्यकर्त्यांच्या कष्टाने भाजप महायुतीचे उमेदवार मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास राज्याच्या पर्यावरण मंत्री तसेच भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजाताई मुंडे यांनी कळंबोली येथे प्रभाग क्रमांक 7, 8, 9 आणि 10 मधील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारावेळी व्यक्त केला. कळंबोलीमधील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ मंत्री पंकजा मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत कळंबोलीमध्ये रॅली आणि चौक सभा मोठ्या जल्लोषात बुधवारी पार पडली. यावेळी मंत्री पंकजा मुंडे यांनी आमदार प्रशांत ठाकूर यांचा उल्लेख करत मला या ठिकाणी येण्यासाठी आमदार प्रशांत ठाकूर यांचे सातत्याने आग्रहाचे निमंत्रण असते असे अधोरेखित केले. प्रचाराची रॅली कळंबोलीमधून फिरून अखेरीस रोडपाली येथील बस स्टॉपच्या मैदानावर प्रचार रॅलीच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीला मतदारांनी भरघोस भरभरून प्रतिसाद दिला. यावेळी भाजप महायुतीच्या उमेदवारांचा जोरदार प्रचार करण्यात आला. या रॅली दरम्यान महायुतीचे प्रभाग क्रमांक 7 मधील उमेदवार अमर पाटील, मनाली ठाकूर, प्रमिला पाटील, राजेंद्र कुमार शर्मा, प्रभाग क्रमांक 8 मधील उमेदवार बबन मुकादम, बायजा बारगजे, सायली सरक, रामदास शेवाले, प्रभाग क्रमांक 9 मधील उमेदवार महादेवमध्ये दमयंती भोईर, ॲडव्होकेट प्रतिभा भोईर, शशिकांत शेळके, प्रभाग क्रमांक 10 मधील उमेदवार रवींद्र भगत, मोनिका महानवर, सरस्वती काथारा, विजय खानावकर या उमेदवारांचा मंत्री पंकजा मुंडे यांनी आवर्जून उल्लेख करत या सर्वांना भरघोस मतांनी निवडून देऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावून भाजप महायुतीला विजयी करण्याचे आवाहन केले.
प्रभाग 7चे अमर अरुण पाटील, प्रमिला पाटील, मनाली ठाकूर, राजेंद्र शर्मा. प्रभाग 8चे बबन मुकादम, सायली सरक, बायजा बारगजे, रामदासजी शेवाळे. प्रभाग 9चे महादेव मध्ये प्रतिभा भोईर, दमयंती भोईर, शशिकांत शेळके आणि प्रभाग 10चे रवींद्र भगत, सरस्वती कातार, मोनिका मानवर आणि विजय खानावकर असे सर्व हे उमेदवार आणि सर्व महानगरपालिकेचे 71 जे आमचे महायुतीचे उमेदवार उभे आहेत त्या सर्व उमेदवारांना आपण महायुतीचं जे त्यांचं चिन्ह असेल, मग कोणतं चिन्ह असू शकतं? कमळ, दुसरा धनुष्यबाण आणि तिसरा तुमची हे बटन दाबून मोठ्या मताने विजयी करा. तुमची रॅली एवढी जबरदस्त झाली की मला वाटलंच नाही की मी बीडमध्ये नाही.
तोच जोश, त्याच घोषणा आणि महिलांनी तर कमालच केली. तुम्हाला खूप माझा मोठा सॅल्यूट, सॅल्यूट तुम्हाला. केवढ्या संख्येने या महिला आल्या, किती सुंदर घोषणा देत गळ्यामध्ये आपापल्या तिन्ही सगळ्या महायुतीचे गमछे घालून. अहो, एवढा उत्साह ज्या कार्यकर्त्यात असतो तिथे नेत्याच्या येण्याने नाही, कार्यकर्त्याच्या कष्टाने विजय मिळत असतो. त्यामुळे हा विजय पंकजा मुंडेच्या येण्याने नाही तर तुमच्या उत्साहाने मिळणार आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ. मला आज खूप आनंद होतो. कळंबोलीचा आणि या महानगरपालिकेचा माझं नातं आहे आणि ते दृढ करण्यामध्ये मोठं योगदान आपल्या मुंडे साहेबांवर असलेलं प्रेम आहे. आणि प्रशांत ठाकूर यांचं अत्यंत सातत्याने मला इथे बोलवणं, मी आपल्या सर्वांना विनंती तर केली, पण विनंती का केली बरं मी? कारण माझा पक्ष आहे, माझी महायुती आहे म्हणून केली का? नाही. या देशाचं कल्याण करण्याचं काम त्यांच्या हातात ज्यांचं कटआउट आहे ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करतात. या देशाला जगामध्ये नाव मिळवून देण्याचं काम नरेंद्र मोदीजी करतायत. या राज्याला देशामध्ये नाव मिळवून द्यायचं काम देवेंद्रजी फडणवीस करतायत, एकनाथजी शिंदे आपली महायुती करत आहे. आणि या महानगरपालिकेला यश मिळवून देण्यासाठीच काम इथले सगळे आमचे महायुतीचे नेते करत आहेत. आता खरं तर देशात आमचं सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, मग इथे दुसऱ्याची सत्ता देऊन काय करायचंय? भोपळा का? अरे बघितलेलं आहे, दुसऱ्या हातात सत्ता देऊन या देशात अनेक वेळा कोणी गरिबाचा विचार केला नाही, कोणी मध्यमवर्गीयांचा विचार केला नाही, कोणी खेड्यांच्या विकासाचा विचार केला नाही, कोणी शहरांच्या सर्वांगीण विचार केला नाही. तो केला तो केवळ आमच्या नेत्यांनी सामान्य माणसासाठी केलेला आहे.
या सभेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचा निर्धार करण्यात आला. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, विधान परिषद सदस्य विक्रांत पाटील, कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शिवदास कांबळे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते. देशाचे नाव जागतिक पातळीवर उंचावणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सरकार देशात आहे. राज्यात विकासाची गंगा आणणारे देवाभाऊ एकनाथजी शिंदे महायुतीचे सरकार आहे. त्यामुळे पुन्हा पनवेलमध्ये विकास साधणारे महापालिकेमध्ये आपले उमेदवार निवडून यावेत तरच पनवेलचा सर्वांगीण विकास साध्य होणार आहे. पनवेल हे जागतिक दर्जाचे शहर होण्यासाठी आपण सर्वांनी महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणून पनवेलमध्येही केंद्रात राज्यात सत्तेप्रमाणे महायुतीची सत्ता आणावी, असेही आवाहन त्यांनी केले.
किती सुंदर घोषणा देत गळ्यामध्ये आपापल्या तिन्ही सगळ्या महायुतीचे गमछे घालून. अहो, एवढा उत्साह ज्या कार्यकर्त्यात असतो तिथे नेत्याच्या येण्याने नाही, कार्यकर्त्याच्या कष्टाने.
विजय मिळत असतो. त्यामुळे हा विजय पंकजा मुंडेच्या येण्याने नाही तर तुमच्या उत्साहाने मिळणार आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ. मला आज खूप आनंद होतो. कळंबोलीचा आणि या महानगरपालिकेचा माझं नातं आहे आणि ते दृढ करण्यामध्ये मोठं योगदान आपल्या मुंडे साहेबांवर असलेलं प्रेम आहे. आणि प्रशांत ठाकूर यांचं अत्यंत सातत्याने मला इथे बोलवणं, मी आपल्या सर्वांना विनंती तर केली, पण विनंती का केली बरं मी? कारण माझा पक्ष आहे, माझी महायुती आहे म्हणून केली का? नाही. या देशाचं कल्याण करण्याचं काम त्यांच्या हातात ज्यांचं कटआउट आहे ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करतात. या देशाला जगामध्ये नाव मिळवून देण्याचं काम नरेंद्र मोदीजी करतायत. या राज्याला देशामध्ये नाव मिळवून द्यायचं काम देवेंद्रजी फडणवीस करतायत, एकनाथजी शिंदे आपली महायुती करत आहे. आणि या महानगरपालिकेला यश मिळवून देण्यासाठीच काम इथले सगळे आमचे महायुतीचे नेते करत आहेत. आता खरं तर देशात आमचं सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, मग इथे दुसऱ्याची सत्ता देऊन काय करायचंय? भोपळा का? अरे बघितलेलं आहे, दुसऱ्या हातात सत्ता देऊन या देशात अनेक वेळा कोणी गरिबाचा विचार केला नाही, कोणी मध्यमवर्गीयांचा विचार केला नाही, कोणी खेड्यांच्या विकासाचा विचार केला नाही, कोणी शहरांच्या सर्वांगीण विचार केला नाही. तो केला तो केवळ आमच्या नेत्यांनी सामान्य माणसासाठी केलेला आहे. मुंडे साहेब नेहमी म्हणायचे, गरीब शेतकऱ्याचा कैवारी व्हायचं असेल तर शेतकऱ्याला जास्त न्याय दिला पाहिजे आणि त्याच्या मुलाला रोजगार दिला पाहिजे, त्याला स्वतःच्या पायावर उभं केलं पाहिजे. तुम्ही सगळे मराठवाड्यातून आलेले लोक आहेत, पश्चिम महाराष्ट्रातून आलेले लोक आहेत, स्वतःच्या पोटाची खळगी भरण्यासाठी आलात ना? कुणाला गाव सोडून यावं वाटतंय? स्वतःच्या पोटाची खळगी भरण्यासाठी आले, इथे स्थायिक झाले, इथले झाले, पण तुमची नाळ जिथे जुडली आहे तिथून मी आलेले आहे आणि म्हणून ही माया आहे.
तर आमदार प्रशांत ठाकूर यांनी ही आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की कामोठे पनवेल परिसरात मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र तसेच राज्याच्या कानाकोपऱ्यातील समाज वास्तव्यास असून पंकजाताईंच्या उपस्थितीमुळे चैतन्य निर्माण होऊन समाजाला नवे बळ मिळाले आहे असे सांगितले. तसेच येणाऱ्या काळात विकासाचा वेग आणखी वाढावा यासाठी महायुतीच्या नेत्यांचे पाठबळ आणि आशीर्वाद आवश्यक असल्याचे सांगत पंकजाताईंच्या उपस्थितीत महायुतीचे सर्व कार्यकर्ते प्रचंड मेहनत घेऊन सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी संपादन करतील असा विश्वास व्यक्त केला.
मी सगळ्यात आधी पंकजाताईंना मनापासून धन्यवाद देईन आणि पंकजाताईंच्या येण्यामुळं हे जे चैतन्य या सगळ्या आपल्या कळंबोली वासियांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये संचारलेलं आहे, ताई तुमचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. खरं तरी.
महाराष्ट्राची ताकद आहे. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांचा हा जो वारसा तो केवळ राजकीय नाही, तो सामाजिक आहे आणि त्याच पद्धतीनं तो आपल्या सर्वांच्या मनामध्ये, हृदयामध्ये बसेला असा गोपीनाथ मुंडे साहेबांचा वारसा पंकजाताई समर्थपणाने या महाराष्ट्रात चालवत आहेत. आणि या कळंबोली, कामोठा, पनवेलच्या परिसरामध्ये असलेला जो मराठवाड्यातला, पश्चिम महाराष्ट्रातला आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेला समाज आहे, त्याला पंकजाताई तुमच्या येण्यामुळं प्रचंड मोठं बळ मिळालेलं आहे. आमच्या या सगळ्या महिला भगिनी या सगळ्या पनवेल महापालिकेच्या परिसरामध्ये राहत आहेत. या महाराष्ट्राच्या सरकारनं सुरू केलेली लाडकी बहीण योजना असू द्या किंवा मोदी सरकारच्या, फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखालच्या राज्य सरकारच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना या लोकांपर्यंत पोहोचलेल्या आहेत. पण ही केवळ योजनाच नाही, तर महापालिकेच्या माध्यमातून या महापालिका हद्दीतल्या महिलांच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीच्या अनेक योजना राबवल्या गेलेल्या आहेत. महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचं प्रशिक्षण असू द्या, महिलांना या सगळ्या परिसरामध्ये सर्वायकल कॅन्सरचं वॅक्सिनेशन असू द्या, वेगवेगळ्या पद्धतीची आरोग्य केंद्र आहेत, यापासून अनेक योजना महापालिकेनं स्वतः राबवलेल्या आहेत. विकासाची कामं तर कळंबोली परिसरात झालीच, रस्ते असतील, गटारं असतील, बगीचांची कामं झाली आहेत, मैदानांची कामं झाली आहेत. पनवेल महापालिका ही संपूर्ण मुंबई महानगर क्षेत्रामध्ये सगळ्यात जास्त आरोग्य केंद्र असणारी अशी महापालिका आहे. त्यामुळे महापालिकेच्या माध्यमातून या नागरिकांचा चौफेर विकास होईल याचं नियोजन केलेलं आहे, त्याची अंमलबजावणी सुरू आहे, झालेली आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये हे अधिक वेगानं, अधिक ताकदीनं व्हावं याच्यासाठी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, RPIच्या समस्त आमच्या नेत्यांचं आम्हाला पाठबळ हवं आहे, त्यांचे आशीर्वाद हवे आहेत आणि ते देण्यासाठी जणू काही आपण आज आमच्यामध्ये आलेला आहात. पुन्हा एकदा आम्हा सर्वांच्या वतीनं आपलं मनापासून स्वागत करतो.